अकोले तालुक्यातील देवठाण गावच्या प्रलंबित मागण्या मंजूर होण्यासाठी ग्रामस्थांनी गुरुवारी 28 फेब्रुवारीपासून अकोले तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते.
गावातील विविध मागण्यांसाठी अनेक वेळा पाठपुरावा करून सुद्धा त्या ठिकाणचे ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, अत्यंत चुकीच्या पद्धतीनं गावातील कार्यकर्त्यांना चुकीच्या पद्धतीने माहिती दिली. कुठल्याही पद्धतीचे कागदपत्र पूर्ण नसताना पूर्ण दाखवले. प्रत्यक्ष त्या ठिकाणी ज्यावेळेस तहसील समोर आमरण उपोषण सुरू झालं त्यावेळेस एक एक चुका निदर्शनात आल्या.
शनिवारी तहसीलदार मुकेश कांबळे, PSI Vijayrao Kale, गट विकास अधिकारी भास्करराव रेंगडे, नायब तहसीलदार जगदीश गाडे यांनी उपोषणकर्त्याशी चर्चा करून एकूण 17 पैकी 10 मागण्या सोडवण्याचे आश्वासन दिले आणि त्यापैकी हा धरणातील विद्युत मोटारी उन्हाळ्यात 2 तास चालू राहतील असे लेखी पत्र तहसीलदार कांबळे यांनी दिले. ग्रामपंचायत पदाधिकारी व अधिकारी यांच्या गैरव्यवहाराची चौकशी करण्याचे आश्वासन आणि 14व्या वित्त आयोगातून दशक्रिया विधीच्या ठिकाणी सभामंडपाचे बांधकाम करण्यात येणार आहे आदी 10 मागण्या मान्य करण्यात आल्या. त्यामुळे आम्ही उपोषण मागे घेत असल्याचे सांगितले.
देवठाण येथील विविध प्रकारच्या मागण्यांसाठी आम्ही आमरण उपोषण गुरुवारी 28 तारखेपासून सुरू केलं होतं. त्यापैकी अत्यंत महत्त्वाची मागणी म्हणजे आढळा धरणाच्या विद्युत मोटारी आहेत, त्या उन्हाळ्यामध्ये जनावरांना चारा, जनावरांना पिण्याचं पाणी मिळावं म्हणून 2 तास चालू ठेवण्याची परवानगी मिळालेली आहे आणि पिण्यासाठी व चाऱ्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. त्याचबरोबर देवठाण येथील दशक्रियाविधीच्या ठिकाणी सभामंडप 40 लाख रुपयाचं सभामंडप बांधण्यासाठी ग्रामसभेनं ग्रामपंचायतीने प्रस्ताव तयार करून BDO मार्फत नगरला पाठवलेला आहे. ती एक प्रश्न मार्गी लागलेली आहे. नळ पाणी पुरवठा योजना देवठाण हिचं आता सर्वेक्षणाचं काम चालू आहे. मुख्यमंत्री पेयजल योजनेमधून ते 2-3 कोटी रुपयाची नळ योजना सुरू होणार आहे. त्याचबरोबर ठक्करबाप्पा योजनेतून वरखरवाडी परिसरामध्ये एक 8 लाखाचा सभामंडप मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर जनावरांच्या दवाखान्याचा अपूर्ण असलेला प्रस्ताव पूर्तता करून आजच्या आज पशुसंवर्धक खाते वरिष्ठ कार्यालयाला पाठवणार आहे. व ग्रामपंचायतच्या सरपंच व ग्रामसेवक यांनी जो गलथान कारभार चालू केलेला आहे त्या गलथान कारभाराची चौकशी गटविकास अधिकाऱ्यांच्या आदेशान्वये 4 TPOंची नेमणूक करून कालपासून चौकशी सुरू झालेली आहे. त्यांच्या या चौकशीनुसार त्यांना जर काही दोष आढळले तर कारवाई करणार असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे तोही प्रश्न आमचा 12-15 तारखेपर्यंत मार्गी लागेल, तो प्रलंबित आहे. त्याचबरोबर देवठाण गावाला माणसांच्या म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्राला इमारत नाही, त्या इमारतीचं काम शासन दरबारी प्रलंबित आहे, त्याचाही पाठपुरावा करण्याचं काम चालू आहे. आमच्या या उपोषणाच्या संदर्भात 15पैकी 9-10 मागण्या मार्गी लागल्या, 4-5 मागे मार्गस्थ आहेत. त्यामुळे समाधान असं आमच्या या उपोषणाच्या निमित्तानं आमचं झालेलं आहे.
यावेळी जिल्हा परिषद गटनेते जालिंदरराव वाकचौरे, शिवसेना तालुका अध्यक्ष मच्छिंद्र धुमाळ, भाजपा तालुका अध्यक्ष सीताराम भांगरे, सरचिटणीस भाऊसाहेब वाकचौरे, रामहरी तिकांडे, किसन काकड, खेमा पथवे आदी उपस्थित होते.
15-16 मागण्यांपैकी आमच्या 9-10 मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि 4-5 मागण्या युद्ध पातळीवरती त्यांची चौकशी चालू आहे. आणि म्हणून आपल्या अकोले तालुक्याचे गटविकास अधिकारी रेंगडे साहेब यांनी आम्हाला सांगितलं, व जो तुमचा मुद्दा आहे ग्रामसेवक ग्रामपंचायतचा जो कारभार आहे तो चौकशी करण्याचा आदेश मी युद्ध पातळीवर दिलेला आहे. 3 TPO त्या कागदपत्री दप्तरी तपासणीसाठी पाठवलेले आहेत आणि म्हणून त्या तपासणीसाठी 4-2 दिवस जातील, परंतु काम तुमचं जी जी मागणी आहे योग्य रीतीनं त्या अहवालानंतर बघितल्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला रेंगडे साहेबांनी दिलं. आणि या इतरही मागण्या जवळजवळ बऱ्याचशा आमच्या मान्य केल्या आणि म्हणून या सर्व मागण्यांच्या निमित्तानं ज्या मान्य झालेल्या आहेत त्यामुळं आज आम्ही हे आमरण उपोषण सोडत आहोत. परंतु ज्या राहिलेल्या मागण्यांचं जे आश्वासन आम्हाला दिलंय त्या मागण्या
या इकडे.
येत्या 4-2 दिवसामध्ये साहेब आम्हाला परत करून देणार आहेत. आणि जर पुन्हा जर ते काही असं आम्हाला निदर्शनास आलं तर अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही असं उभं करू आणि पुन्हा एकदा या आमरण उपोषणास बसून त्याला परत वाचा फोडू, अशा प्रकारचे या ठिकाणी आम्ही एक विनंती करतो. आणि विशेष म्हणजे आपल्या अकोले तालुक्याचे नायब तहसीलदार गाडे साहेब आणि BDO साहेब रेंगडे साहेब यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. त्यांचं पुनश्च एकदा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही आभार मानतो, हार्दिक स्वागत करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी उपोषणासाठी शिवाजी पाटोळे, अजय शेळके, तुळशीराम कातोरे, राम सहाने, केशव बोडके, पांडुरंग मेंगा, सुभाष काकड आदी ग्रामस्थ उपोषणास बसले होते. Surajya web media, Rajesh Gurgule, bureau reporter, Akole.